रोज मरे त्याला कोण रडे? ते सारखेच उपोषण करतात. सरकारने का तेवढंच काम करावं?
मात्र त्या बाजूला
नका सोडू.
ते सत्तेत बसतील आणि म्हणजे विरोधक आता जे सत्तेत आहेत त्यांच्याकडे बघतील किंबहुना त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे आता सत्तेत बसू. अर्थात ते निवडणुका सुद्धा लढणार आहेत, त्या दिशेने त्यांची तयारी सुरू झाली.
अहो, मी मागे त्यांना सांगितलं ना, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्हाला लढायच्या आहेत ना, अनेक ठिकाणी अनेक लोकांना बोलवून तुम्ही ते जे आहे चर्चा केलेली आहे त्या त्या मतदारसंघाची, तर लढा. हिंमत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी ऐंशी तर लढून दाखवा, आठ तर निवडून येऊ देत. काय त्यांनी ते स्वीकारावं ना आव्हान.
दरवेळेस दरवेळेस सरकार पायघड्या टाकायचं जरांगेंना, मंत्री
मात्र साहेब तिथंच वडीगोद्रीमध्ये
One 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 at a time.
जायचे, यावेळेस कोणीच गेलं नाही.
हां,
जरांगेच्या उपोषण सोडायला सरकारतर्फे मंत्री असं कोणीच गेलं नाही, फक्त शंभूराज देसाई काहीतरी फोनवर बोलले म्हणतात. मग यावेळेस का दुर्लक्ष केलं जरांगेंकडे सरकारने?
रोज मरे त्याला कोण रडे? ते सारखेच उपोषण करतात. सरकारने का तेवढंच काम करावं?
म्हणजे आरक्षणाचा प्रश्न सुटलाय असं म्हणायचं का? म्हणजे सरकारनं दुर्लक्ष केलंय, मुंबईमधून ते परत आले किंवा दुसरीकडं ओबीसी बांधव जे आहेत ते
चा जो उद्देश आहे तो अजून पूर्णपणे सफल झालेला नाही. आमचं आरक्षण ओबीसीचं वाचवण्याच्या भटक्या विमुक्त समाजाचं आरक्षण ते वाचवण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्याला पूर्णपणे अजून यश मिळालेलं नाही.
पवारसाहेब पण असं म्हटले की मनोज जरांगे यांची जी मागणी आहे ती योग्यच आहे, त्याला सुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे ओबीसीतून आरक्षण द्यावं मराठा समाजाला. आता ही पहिल्यांदाच पवारसाहेबांनी जाहीरपणे भूमिका.
आणि पवारसाहेब जे आहे ते अतिशय मॅच्युअर्ड नेते असल्यामुळे ते शब्द आणि शब्दरचना ती त्यांची जी वाखाणण्यासारखीच असते, म्हणजे अभ्यास करणं आम्ही पण त्यांच्यापासून कधी कधी शिकतो.
मात्र ते
पण द्यायला पाहिजे, पण लहान लहान घटकांना बरोबर ठेवायला पाहिजे. म्हणजे काय, ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे असं स्पष्ट कोणी सांगतच नाही. कोण सांगतं मला सांग काय? आणि मी तर सांगतो की जर जरांगे जर म्हणत असेल की मराठा समाजाला विरोध करणाऱ्या लोकांना मतदानामध्ये अमुक करा तमुक करा, तर मी सांगतो की ओबीसीला विरोध करणारे जे लोक असतील किंवा जरांगेकडे जाऊन त्याच्यात कश्यपी लागले जे लोक, ते जिथं जिथं निवडणुकीला उभे राहतील तिथं तिथं ओबीसी भटक्या मुक्त बांधवांनी त्याचा पूर्णपणे विचार करूनच मतदान करा.
संभाजीराजे पण गेले होते भेटायला मनोज जरांगे यांना. तिसरी आघाडी सध्या त्यांनी सुरू केलेली आहे. त्याचा तिसरी आघाडी संभाजीराजेंनी तिसरी आघाडी स्थापन केलेली आहे, ते सुद्धा मनोज जरांगे यांना भेटून आले.
तिसरी आघाडी
परिवर्तन महाशक्ती नावाची तिसरी आघाडी त्यांची बरोबर इथे स्थापन झाली, इथेच घोषणा झाली.
बच्चू कडू ते आणि राजू शेट्टी एकत्र
आणि आले जरांगेंना पण ते सोबत घेऊ.
असं आहे, लोकशाही आहे, त्याच्यामुळे ते कुणालाही भेटू शकतात, किती पक्ष येऊ शकतात पुढे. प्रश्न एवढाच आहे, संभाजी राजेंना जेव्हा आम्ही राजे म्हणतो तेव्हा राजांची दृष्टी जी आहे, कृपादृष्टी राहतात, ती सर्व जनतेवर सारखी असायला पाहिजे. ते एकाच घटकावर असता कामा नये, एवढंच मला म्हणायचं.
मात्र
सर, शेवटचा प्रश्न येतो कांदा आयातीवर पुन्हा एकदा बंदी, त्याचा एक परिणाम वेगळा दिसतोय. शेतकरी काहीसे नाराज दिसत आहेत.
काय काय झालं
कांदा आयात परत थांबवली ना,
परदेशातून आयात केला जातो
मग?
केला जातो
परदेशातून, हां, त्यामुळे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की
नाही नाही
मला काय माहिती नाही.
सुरुवातीला निर्यात बंदी जी आहे ती लादली, मग नंतर निर्यात बंदी उठवली, शेतकऱ्यांना फायदा कसा होणार?
आयात आयात केला आयात केला जातं की नाही मला काही कल्पना नाही, मी ते पाहावं लागेल, पेपरला काही मी वाचलं नाही अजून. पण निर्यात मूल्य जे बंद केलं, काढून टाकलं, आणि निर्यात शुल्क जे आहे ते कमी केलं चाळीस टक्क्यावरून वीस टक्के. त्याचा फायदा असा झाला आहे की कांद्याचे रेट जे आहेत ते वाढ निश्चितपणे वाढलेले आहे. लासलगाव मतदारसंघात, माझ्या माझ्या मतदारसंघात लासलगाव मार्केट आहे कांद्याचं.
अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला त्याच्यावर आज कोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे. या सगळ्या भूमिकेवरती आता राज्य सरकारवरच कोर्टाने ताशेरे सुद्धा ओढलेले आहेत, ज्या पद्धतीने हा एन्काउंटर झालेला आहे. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं, काय हा खरंच एन्काउंटर?
मी कोर्टात कोर्टात काय झालं ते मला काही कल्पना नाही. आणि कोर्टात जर पहिलीच जर सुनावणी असेल तर दोन्ही बाजू कोर्टाने ऐकल्या असतील असं वाटत नाही ताबडतोब. त्यामुळे तुम्ही जे म्हणता की राज्य सरकारला त्यांनी फटकारलं वगैरे, ते काय मला काही कल्पना नाही. आणि प्रश्न असा आहे ना की हे गुन्हेगार लोक कधी कधी जे आहे जीवावर उदार होऊन पोलिसांचं पिस्तूल ओढ, गोळ्या साठ अशा गोष्टी करतात. आणि त्यामुळे मग जीव वाचवण्यासाठी एक जण एक पोलीस ऑफिसर जखमी झालेला आहे, मग जीव वाचवण्यासाठी काय करणार?
साहेब साहेब एक म्हणजे फडणवीस आणि शिंदे यांच्याकडून अजित पवारांचा एक्झिट प्लॅन आखला जातोय अशा आशयाची चर्चा किंवा टीका होते.
ही संपूर्णपणे चुकीची आहे. कारण दिल्लीचे जे नेते आहेत त्यांनी वारंवार ही गोष्ट खोडून टाकलेली आहे. कालसुद्धा अमित शहा साहेबांनी हेच सांगितलेलं आहे, तुम्ही जसं बी जे पीचं काम करणार आहात तसं शिंदे गटाचं, अजितदादा पवार गटाचं सुद्धा काम तुम्हाला करायचं आहे, हे त्यांनी सांगितलं. याचा अर्थ काय आहे?
परवा जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंना पाच कोटींचा जो भूखंड आहे तो अतिशय माफक दराने राज्य सरकारने दिलेला आहे, म्हणजे मंत्रिमंडळात त्याला मंजुरी दिली अशी बातमी आज आलेली आहे. वित्तीय आणि महसूल विभागाचा याला विरोध असतानाही तो भूखंड त्यांना दिलेला आहे पाच कोटी.
असं आहे ना, तो काही चंद्रशेखर बावनकुळेंना दिलेला नाही, ते एक संस्था आहे त्या संस्थेचे ते अध्यक्ष आहे, त्यामुळे त्यांचा काय फायदा आहे? आपल्या अनेक संस्था असतात, जैन धर्मियाच्या सुद्धा संस्था आहेत. मागे एक दोन वेळा त्यांना सुद्धा जमीन दिलेली आहे, नागपूरला दिली, इथे दिली, सगळ्यांना देतात ते. तर त्याप्रमाणे त्यांना दिलेली आहे. ठीक आहे, त्यांना दिले असं मी काही म्हणणार नाही.
एक शेतकऱ्यांच्या संदर्भानं मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये जे माथाडी कामगार आहेत त्यात बऱ्यापैकी बांगलादेशी आहेत असं आज देवेंद्र फडणवीस यांच्या समोर नरेंद्र पाटलांनी सांगितलं, तर कसं पाहता तुम्ही या विषयात?
ते मला पाहावं लागेल, कारण नरेंद्र पाटील जे आहे ते माथाडी कामगार नेते आहेत आणि ते तिथे तिथली माहिती जी आहे त्यांना आमच्यापेक्षा निश्चितपणे जास्त आहे. त्याच्यामुळे काही चौकशी तर
बरं, भुजबळ साहेब, जरांगेंचं आज उपोषण सुटलं समजा, पण तिथं अजून दोन ओबीसी बांधव उपोषण करतात, त्यांच्याकडे कोणी लक्ष देणार की नाही? कारण तुम्ही ओबीसीचे नेते, त्यांचं उपोषण सोडायला तरी कोणी जाणार की नाही?
आम्ही सकाळ आणि संध्याकाळ त्यांच्या संपर्कात आहोत.
साहेब, अजून एक प्रश्न होता.
मात्र
देवेंद्र फड.
मग ते कधी उपोषण सोडणार?
सोडतील
तुम्ही जाणार आहात तिकडं?
नाही, मात्र साहेब तुमच्यावरतीच टीका करण्यात येते, म्हणजे की मनोज जरांगे वगैरे तुमचं नाव घेतात की भुजबळांनीच त्यांना आंदोलन करायला लावलं किंवा जवळच अंतरवाली सराटीच्या वडीगोद्रीमध्ये बसवलं.
तुम्हीच बसवलं वगैरे.
असं आहे, मी जर त्यांना आंदोलन करायला सांगितलं तर म्हणून तुला कोणी आंदोलन करायला सांगितलं तेही सांग, तुझ्यावर पण आरोप होत आहेत ना की तुला.
तुम्हाला काय वाटतं, त्यांना कोणी बसवलं असं जरांगेंना?
आता मला काय माहिती, तुम्ही जे आहे तुमची पत्रकार ही इन्व्हेस्टिगेटिव्ह असते.
पवार साहेब की शिंदे साहेब?